आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi.
Ulhasnagar शहरात एम डी ड्रग्जची तस्करी करणाऱ्या दोघांना ठाणे अँटी नार्कोटिक्स सेलने अटक केली आहे. त्यांच्याकडून बारा लाखांचे अमली पदार्थ हस्तगत करण्यात आल्याची माहिती ठाणे अँटी नार्कोटिक्स सेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी दिली आहे. शाफिकुर रेहमान खान आणि आरिफ खान अशी अटक केलेल्या ड्रग्ज डीलरची तस्करांची नावे आहे. शाफिकुर रेहमान खान आणि आरिफ खान अशी अटक केलेल्या ड्रग्ज डीलर्स तस्करांची नावं आहे. उल्हासनगरात दोन drugs dealers M D drugs घेऊन कॅम्प नंबर दोन मधील साईबाबा मंदिराजवळ येत असल्याची माहिती ठाणे अँटी नार्कोटिक्स सेलचे हवालदार अमोल देसाई यांना खबऱ्यांमार्फत मिळाली होती. त्यानुसार अँटी नार्कोटिक्स सेलने सापळा रचून आरिफ मोहम्मद शरीफ खान आणि शफीकुर रेहमान सिराज अहमद खान या दोघांवर झडप घातली. त्यांच्याकडे अठ्ठावन्न पॉईंट एक ग्रॅम वजनाच्या एम डी ड्रग्जसह पदार्थांसह एकूण अकरा लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.